मक्का ठिबक पाईपलाईन जळून खाक, अंदाजे 3 लाखांचं नुकसान. सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद. भगवान साडू दांडगे या शेतकऱ्याचं नुकसान झालं तरी शासनाच्या वतीनं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी ही विनंती. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथून जवळच असलेल्या वांगी खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद येथील शेतकरी अनिल सिद्धार्थ दांडगे व देविदास सांडू दांडगे गट नंबर 173 व 74 मध्ये आग लागून दिनांक 18 मार्च रोजी 4 ते 5च्या दरम्यान शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. विजेच्या तारामुळं आग लागून मक्का ठिबक पाईपलाईन जळून खाक झाले असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. अद्यापर्यंत पंचनामा झाला नव्हता.
हे वांगी खुर्द यांच्या शेतामध्ये आमच्या शेतामध्ये शॉर्ट सर्किट होऊन 40 क्विंटल मक्का, नंतर 20 एक छेड्या, नंतर दुसरी रवी दांडगे याची मक्का होती ती ती 40 एक क्विंटल, अशी 80-90 क्विंटलचं नुकसान झालं. तिकडं पलीकडं हरभऱ्याचं होतं थोडंसं हरभरा, ते हरभरा जळालं. थोडंफार ठिबक होतं ते जळालं. असं एकूण 3-4 लाख रुपयाचं असं आमचं नुकसान झालंय.
गट नंबर
गट नंबर 173, सामायिक क्षेत्र आहे.
कशानं झालं?
शॉर्ट सर्किटमुळे झालं होतं ते.
कानबाई मातेला 6,500 पुरणपोळ्यांचा नैवेद्य, महिलांनी 12 तास केल्या पुरणपोळ्या. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील ऐतिहासिक क्रांतिकारी कापडणे गावात कामगार नगरमधील रहिवासी संजय धोंडू माळी यांच्या घरी कानबाई मातेचा बाहेरो लग्न सोहळा पार पडला. या कार्यक्रमात गावातील महिला भाविकांनी तब्बल 12 तासापेक्षा जास्त वेळ चुलीवर खापर ठेवून 6,500 पुरणपोळ्या तयार केल्या. शनिवारी दुपारी 2 वाजल्यापासून महिला भाविकांनी पुरणपोळ्या बनवण्यास सुरुवात केली. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील महिलांनी या महाप्रसाद बनवण्यासाठी सहभाग घेत होत्या. गेल्या महिन्याभरापासून या कार्यक्रमाला सुरुवात केली. यावर पुरणपोळी बनवण्यासाठी तब्बल 150 मातीचे खापर चुलीवर ठेवण्यात आले होते. दुपारी 2 वाजल्यापासून पुरणपोळीचा नैवेद्य बनवण्यास प्रारंभ झाला. रात्री 2 वाजल्यापेक्षा जास्त वेळ हा कार्यक्रम चालला. या कानबाई उत्सवात दररोज पारंपरिक पद्धतीनं गाणे गायनाचं काम सुरू होतं. कानबाई मातेचे भक्त गजू माळी, साहेबराव माळी, सदाशिव पाटील, लामकानी देवा भगत यांनी कार्यक्रमात रंगत आणली. यासाठी 3.5 क्विंटल हरभरा डाळीचा उपयोग या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी तब्बल 3.5 क्विंटल हरभरा डाळ तयार करण्यात आली होती. महिलांनी एका खापरवर 50पेक्षा जास्त पुरणपोळ्या तयार केल्या. असा उत्सव यापूर्वी कापडणे गावात कधीही झाला नव्हता. असा उत्सव पार पडत असल्याची भावना महिला भाविकांनी व्यक्त केली. प्रत्येक महिलेनं व मुलींनी पुरणपोळी बनवण्यात सहभाग घेतला.